एक साथ नमस्ते.
डावखोर आहे का रे तू? मग डावा हाताने काय करतो? उजवा हात करायचा ना.
तेव्हा लक्षात नाही आलं गुरुजी.
बसा खाली.
आणि तर.
अरे खाली बस ना.
खाली बस.
हा, तर मुलांनो, आज आपण गणित हा विषय शिकू. कोणता विषय? विषय कोणता?
गणित.
गणित.
हा, काय रे, शाळेच्या गणवेशात यायचं तर साडी घालून कस काय आली तू आज?
ते कसं झालं ना, मी तुम्हाला सांगू का?
पलीकड पलीकड.
पलीकडं कसं सांगू?
हा, काय?
मी आली काय ना.
हा.
आज नाही का माझ्या बहिणीला पाहुणे आले ते पाहिला.
आणि मग तू का म्हणून एवढी लाजती?
मग मी बहीण आहे ना तिची.
मग काय झालं?
मग मी पण साडी घातली.
साडी तू घातली का?
हा.
का बहिणीने घातली तुला?
नाही, मम्मीने घातली.
बस खाली, खाली बस.
हा.
अरे खाली बस.
गुरुजी, एवढं नका खोलू तिला.
हा.
चष्मा कम घातला काळा तो?
हे काय?
हा, काय मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं काय तू?
नाही नाही गुरुजी.
खाली बस.
ते लिंबा घालून घेतलाय चष्मा.
केवढ्याला?
तू 100 रुपये म्हणत होता मला.
हा.
आता मग तुम्ही मला गणित शिकवलेले आहे की नाही? गावावर आपलं जमतं. त्याला म्हणलं 100 एवढे असतात का? 150 रुपये दे.
मला पण घ्यायचा ना मग.
हा.
150 रुपये दिले का त्याला तो?
मग मी काय 100 देणार माणूस आहे काय?
हा, बरं, लक्ष द्या इकडे, चला.
मास्तर, या ते आता पडले का गाळात?
कोण?
तुम्ही.
नाही का?
मागून गाळ लागलाय.
शेतकरी माणूस आहे मी. घरचे दारे धरले आणि लगेच इकडे शाळेत आलो. शाळेचा टाइम झाला तर. हा, मागून नका बघू, इकडे फळ्याकडे बघा. डस्टर कुठं रे दिलं?
डस्टर नाही.
कोणी नेलं डस्टर?
मी नाही नेलं.
कोणी नेलं?
मी नाही नेलं गुरुजी.
टोपी इकडं.
मास्तर, ते त्याने पळवलं होतं का?
यांनी.
कोणी?
यांनी.
मी नाही, यांनी, यांनी.
रुमाल देतो.
हा, रुमाल नाही सर.
शर्ट काढून दे.
हा.
हा, बडबड नाही करायचे.
गुरुजी, चिमटे घेतोय मला.
नाही हो.
परत चिमटे घेशील?
नाही नाही.
चिमटे घेशील परत?
नाही नाही सर.
शांत बसायचं.
अहो नाही घोटाळा सर.
जे गणित सांगन ते बघायचं आणि त्याचं उत्तर द्यायचे.
हा. चालेल सर.
आज आपल्या शाळेमध्ये मॅडम इन्स्पेक्शनला येणार आहे.
बाप.
मी जे गणित शिकवन ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आणि मॅडम आल्या जसा प्रश्न विचारतील तसं उत्तर द्यायचं.
काय रे कमळे?
हा मास्तर, एक विचारू का?
काय?
मॅडमला काय झालंय का?
म्हणजे?
ती इन्स्पेक्शनला येते ना कशाला?
अरे, शाळेमध्ये मुलांचं अभ्यास, त्याचे परीक्षा घेण्यासाठी महिन्यातून, 4 महिन्यातून असं शाळेत इन्स्पेक्शन असतं.
काय मास्तर तुम्ही, मग तोंडी परीक्षा म्हणा ना.
हा.
तुम्ही शाळेतच गेले नव्हते.
नाही का?
हा, म्हणजे विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यासाठी येते, कळलं?
हा.
किती शिकलाय, किती हुशार आहे, कसे उत्तर देतो.
मी लय इंटेलिजंट.
अहो गुरुजी.
हा.
पण मी चाचणी आणलेलीच नाही, मग घरी जाऊन घेऊन यावं लागेल.
तू नको घेऊ आणू चाचणी, मॅडम तुझी चाचणी घेते. लक्ष द्या इकडं. 43 अधिक 4 बरोबर किती? सोन्या, उभा राय. 43 अधिक 4 बरोबर किती?
35.
किती?
35.
बस खाली. अरे, प्रत्येक विषय तुम्हाला पोट तिडकीनं सांगतोय, तुमच्या लक्षात राहत नाही का? जर मॅडम इन्स्पेक्शनला आल्या आणि त्यांनी जर तुम्हाला प्रश्न विचारले आणि जर उत्तर नाही आलं तर नोकरी जाईल ना माझी. मला म्हणत्या, मास्तर एवढं तुम्ही पोरांना शिकित नाहीत का तुम्ही? कळलं का? आणि जर उद्या तू चष्मा घालून आला तर तो डोळ्याच काढून टाकीन आता.
मग मी बघणार कशाने मास्तर?
अरे, मग चष्मा कशाला घालून येतो? मॅडम म्हणते चष्मा घालायची परमिशन आहे का शाळेत?
मास्तर.
हा?
सांगते का तू खोटे अंगावर आंघोळ करून आली मी.
हा, आंघोळ करून ना आली. मी काय पारूस आलोय तेव्हा आंघोळ करून आली.
एवढं बच बच थुकू राहिले.
ए, आणि तू काय चष्मा घालून येतो शाळेत?
सर, मला दिसत नाही एवढं.
दिसत नाही?
हा.
चष्मा घरी ठेवायचा आणि तू घरी राहायचं ना मग.
ते कसं आहे, लहानपणी होतो ना आज एवढा एवढा, तेव्हापासून टीव्ही पाहत होतो ना सर.
हा. हा.
त्याच्यामुळे मला आहे ना चष्माच लागलाय मग.
म्हणजे टीव्ही ना डोळे गेले तू हे?
हा, करतो ना सर.
अभ्यास करीत नाही घरी तू? कधी?
संध्याकाळी.
झोपल्या?
नाही, 4च्या पुढं.
नाही करीत. आता शाळा सुटली का मला लगेच दप्तर फेकून देतो आणि मला तिकडे खेळायला घेऊन जातो यो.
हा मास्तर, आणि आमच्या गल्लीला येऊन बटे बटे खेळतो.
हा यो.
म्हणजे तुम्ही तिघ एकाच गल्लीत राहतात?
हा.
नाही नाही, हे मधल्या गल्ली ते, मी पलीकडले, ह्यो अलीकडले आणि ह्यो येतो.
मग? सोन्या, तू कोणत्या गल्लीत आहे?
मी अलीकडे.
कुठं?
अलीकडे.
अलीगड का पलीकड?
अलीकडे.
बरं आहे, लक्ष द्या इकडं. आता मराठी विषय. हा.
हो सर.
बरं सोन्या, तुला कविता येते का?
नाही नाही.
नाही का? तुला येते का रे?
हा, येतील सर.
चल ये समोर. वही कशाला घेतो? सरळ उभा राय.
राहिलो सर.
हात बांध. आणि जर परत शर्टाची वरची गुंडी ठेवली ना, सगळा शर्ट फाडून टाकीन. गुंड्याला वरचे. मॅडम काय म्हणते?
येस.
हा, आणि चल, कविता म्हणून दाखवती मराठीच्या पुस्तकातली.
म्हणू का सर?
हा, म्हण. ए, लक्ष द्या रे इकडं.
शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
मस्त मस्त.
कोणती कविता आहे?
आ?
कोणती कविता आहे?
शाळेची, विठ्ठलाची.
तुला शिकलेली कोणती मराठीच्या पुस्तकातली?
आता सर, तुम्ही त्या दिवशी म्हणत होते ना कविता.
चल बस खाली. कविता कोणती न गाणं म्हणतो काय? मला तरी वाटतं हे घरी नुसते गाणे म्हणत असेल. तू अभ्यासात लक्ष नाही तुझं, करिअर होणार नाही तुझं. ए, तुला येते कविता?
ती येते म्हणली होती, पण रानात गेली मास्तर ती आज.
कोण?
कविता.
मास्तर, मास्तर, मी तुम्हाला एक सांगतो, हे आहे ना, सांगतो मास्तर.
इकडे ये. माझ्या कानात सांग. अरे, पुस्तकातली कविता म्हणतोय तुला. काय रे?
मास्तर, मास्तर.
काय?
ह्यो आहे ना, ह्यो हिच्यावर लाईन मारतोय.
हं. कोण?
ह्यो, ह्यो.
हिच्यावर?
हा.
तुला कस काय माहित?
आणि मी त्या दिवशी पाहिलं काल आहे का.
हा.
सर, मास्तर, तो आहे ना गाणं म्हणतो तो हिच्यावर एक.
कोण?
ह्यो.
ह्यो हिच्यावर? काय गाणं म्हणत होता?
तो म्हणत होता.
काय?
अन मेरे लाड़े को सासुरी को लेके जाऊ क्या, जाऊ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में हलकी बजाऊं क्या, तुझसे मिलने आ जाऊं क्या, मैं बोल में हलकी बजाऊं क्या, बोल में हलकी बजाऊं क्या. हेच सर.
खरंच म्हणत होता गाणं?
नाही, मला येतच नाही.
मग ह्यो कस काय म्हणतो?
तो लय लय खोटं बोलतो गुरुजी, लय खोटं बोलतो.
म्हणजे तू तिच्यावर लाईन मारीत नाही?
नाही.
तिच्या शेजारी राहत नाही?
नाही.
तिला गाणं म्हणत नाही?
नाही.
सर, उद्या काही त्यांचं कमी जादा झालं तर तुमच्याकडे येईन ना, तुम्ही मास्तर येत हो, त्यांच्या घरचे बघा मग.
तिला विचार.
ह्यो काय हमेशा लाईन मारतो तिच्यावर आणि ती लाईन देते याला.
तिला विचारा गुरुजी, मी कधी लाईन मारली तुझ्यावर?
नाही नाही मास्तर, खोटं बोलतो तो. त्याची ना जळती, मी त्याच्याशी बोलत नाही म्हणून.
हा.
नाही.
बस खाली.
आणि ते अजून एक गाणं म्हणत होता तो.
काय?
ते नाही का, चांद सी महबूबा हो मेरी कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.
मास्तर. ह्यो माय मास्तर, ह्योच माझ्यासाठी गाणे म्हणतो रस्त्याने आता जाताना.
काय?
ह्यो मला वाचवतो, हाच माझ्या माग लागलाय.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ह्यो काय म्हणत नाही?
ह्यो मला वाचवतो, ह्योच माग लागला.
गाणे ह्यो म्हणतो.
हा.
काय रे?
सर, मी नाही, मास्तर सांगू का तुम्हाला?
हा, काय?
पण मला मास्तर म्हणायची लाज वाटत. सर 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 मी नाही, त्यो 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 त्यो.
बस खाली, बस खाली.
बस सर.
परत जर का तिच्या समोर गाणे म्हणला आणि सांगितलं नाही म्हणशील.
हा.
सर मी तुम्हाला इमानदारीने सांगितलंय.
का बस? परत माहीत का वाईट कोण नाही.
मी सांगतोय, बस खाली.
मी पण बसू मास्तर?
आता तुला काय वेगळं सांगायचं का?
नाही म्हटलं आता तुम्ही त्याला सांगू राहिले.
बस खाली. आणि उद्यापासून जर का साडी घालून आली तर सांगितलं नाही म्हणशील.
मस्त दिसते ना, मस्त दिसते ना साडी.
मस्त दिसते ना साडी. शाळेत येत नाही काय नाही, येणे घालती काय शाळेत?
मास्तर रबर निघाल होत.
हा बस कर. तेव्हा शाळेत मुख्याध्यापक आलेत, चला व्यवस्थित बसा, पुस्तक घ्या समोर.
पुस्तक नाही आणलं मास्तर.
एक साथ नमस्ते.
काय
नमस्ते.
नमस्कार सर.
तसं खाली तयारी झाली चांगली परीक्षेची?
हा एकदम व्यवस्थित, सगळ्यांना व्यवस्थित गणित मराठी विषय सगळ्यांना शिकवलेला आहे.
दहावीचे विद्यार्थी आहेत, शिकवलेत ना?
हा जर मॅडम आल्या काही प्रश्न विचारला ना, हो सगळे उत्तर देणार आहे ते.
इन्स्पेक्शनला मॅडम येणार आहे. हा आहे का तयारी? आहे ना सगळ्यांची? झाली का?
हो हो
हो हो.
झाली ना?
हो.
खडू बघू इकडं. हा मला एक सांगा, हे बघा, हे काय लिहून ठेवलंय 43 अधिक 4.
हा ते यांना
ठीक आहे. मला एक सांगा की तुम्हाला गणितामधलं पायथागोरसचं प्रमेय कोणतं? पायथागोरसचं प्रमेय, बरोबर आहे? हा त्याचं सूत्र सांगा बरं.
पाय का?
पायथागोरस, पायथागोरस.
मागच्या आठवड्यात शिकेल नाही तुम्हाला पायथागोरसचा प्रमेय?
मी सांगू, मी सांगू.
हा सांग.
हा सांग बरं,
आधी ना खड्डा खंडी द्या, मग पाया भरी द्या, मग चौरस बांधी द्या, मग घर उभं करी द्या.
हा बर. पायथागोरस.
हा.
हे शिकेल का तुला?
घोटाळे गुरुजी, काय प्रकार आहे?
अहो हे त्या दिवशी गैरहजर होती.
आता हे मी शिकवत बसायचं का? हा होती हे होतं.
बस खाली,
पायथागोरसचा प्रमेय सांगून ठेवतो. मॅडम मोजके प्रश्न विचारतात त्यातलं, म्हणजे आता मी नाही सगळे सांगू शकत, ते तुम्ही आणि तुमचं परीक्षा, तुमचं आयुष्य काय अभ्यास नाही करतायत का?
लक्ष द्या इकडं.
पायथागोरसचा प्रमेय काय आहे माहिती आहे? कर्ण वर्ग बरोबर काय?
करण्या घरीच राहिलं, आलाच नाही.
अरे
पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. हा म्हणजे इंग्लिशमध्ये हा असं ए वर्ग is equal to be वर्ग प्लस सी वर्ग. आता ए वर्ग म्हणजे काय? कर्ण वर्ग बरोबर बी वर्ग प्लस सी वर्ग म्हणजे काय माहितीये का? 3, आपण 3 हा संख्या घेतली, बरोबर आहे? 3चा वर्ग हा 3 त्रिक 9, बरोबर आहे? 4 ही संख्या घेतली, 4चा वर्ग 4 चौका 16, 16 9 किती? 25, 25चं वर्गमूळ किती? 5. म्हणजे हा झाला 5 कर्ण.
कर्ण वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. थोडक्यात पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर कर्ण वर्ग. म्हणजे हे पायथागोरसचं प्रमेय आहे. म्हणजे हे कशाला लागू होतं माहितीये का? काटकोन त्रिकोण, बरोबर आहे. म्हणजे बांधकाम क्षेत्रामध्ये सुद्धा आणि सगळीकडे याचा उपयोग होतो. या ज्या बिल्डिंग उभा आहेत ना मोठमोठ्या, या सूत्रावर सगळं काही आलं लक्षात. 90 अंशाचा कोन तयार होतो. म्हणजे 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 4 चौक 16, 3 त्रिक 9, हा 9 आणि 16 किती झालं?
9 16 किती?
16.
अरे 9 16.
हे खडू, हा हा फळा आणि घोटाळे मास्तर तुम्ही आणि तुमचा वर्ग परीक्षेमध्ये दिसेल.
हा.
आता त्या मॅडम येतील.
मास्तर
उत्तर आहे का? 25, 25चा वर्गमूळ 5. आलं का लक्षात? हे आहे पायथागोरसचं प्रमेय. मला सांगा, भूगोलातलं विचारतो, बर्मुडा ट्रायंगल कुठं आहे?
काय पुढे?
बर्मुडा ट्रायंगल कुठं आहे सांग.
सांग.
त्या पप्पाचा बरमुडा ना घरी वाळू घातलेला आहे.
मी जातो बघा.
सर
बघ, घरी वाळू घातला बरमुडा.
बस खाली. खडू इकडे ठेव, इकडे इकडे कोपऱ्यात.
नाही वटी नाही पडला.
अरे पलीकडे पडला ना तिथं.
नाही दिसत घरी.
खाल्ला काय तो?
नाही, यो चोरीतो.
राहू दे, चल.
नाही.
अरे बस खाली, इकडे कुठं चालली? अय फुगडी खेळती काय तू?
हा.
बस खाली.
सर सर बुगडी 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 मला येते सर, बुगडी मला येते.
काय?
कधी नाही ग भुलले ग बाई त्याच्या इशाऱ्याला, त्याच्या इशाऱ्याला बोगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला ग बाई साताऱ्याला. हाय बोगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला.
बस खाली.
चुघली नका.
बस खाली, बस. Sit down.
घोटाळे गुरुजी, परीक्षा तोंडावर आली, सहल चालली काय तुमची?
हा. नाही, हे काय आहे, थोडासा एक विरंगुळा म्हणून थोडासा त्यांच्याकडून घेत होतो.
हा.
हा.
मास्तर, नवीन ठकूबाई आहे काय?
हा.
हा मस्त आहे.
बस खाली, मॅडम येते.
होय.
काय बोकंडी पडशील.
मॅडम, त्यांना सगळ्या विषयाचं शिकवलेलं आहे.
हा.
तुम्हाला ज्या विषयात प्रश्न विचारायचे असतील त्या विषयात विचारा. काय रे, शिकवलं नाही तुम्हाला?
नाही.
ह्या मॅडम आलेल्या आहेत, इन्स्पेक्शन घेणार आहे तुमचं. तुम्हाला ज्या विषयाचा प्रश्न विचारतील त्या विषयात उत्तर द्या.
मास्तर, ते इंजेक्शन नाही देणार.
हा. इंजेक्शन नाही द्या, त्या मॅडम येतात इन्स्पेक्शन घ्यायला आलेल्या आहेत त्या.
मास्तर मास्तर तुमचे कोण आहे ते?
हा?
अरे त्या कोण नाही, त्या आपल्या शाळेतल्या इन्स्पेक्शन घ्यायला आलेल्या मुख्य मॅडम येतात.
हा.
त्या दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आल्यात.
म्हणजे मास्तर खोटं बोलते.
आहे ना?
आपल्याला गोड गोड बोलून मोठी मोठी सुई देणार.
हा, हिंदी शिकतोय ना म्हणून.
नाही नाही, काय नाही. सोन्या, आता मॅडम प्रश्न विचारते आणि उत्तर द्यायचा हा?
बर.
बरं सांग, गणिताचं विचारते हा.
हा.
15 आणि 5 किती होतात?
उभा राय.
16, 15.
उभा राय.
किती?
15.
15 आणि 5?
हा.
15.
15.
अहो मॅडम, त्याला 20 म्हणायचंय, पण चुकून त्याच्याकडून 15 येते. एक काम करा, त्याला दुसरा प्रश्न विचारा, बघा उत्तर देतो की नाही तो.
बरं बरं, दुसरा विचारते. 70 आणि 15 किती होतात?
55.
घोटाळे गुरुजी, काय चाललंय हे?
हा?
अहो तुमच्या विद्यार्थ्यांना साधं गणित सुद्धा येत नाही, सस्पेंड करून टाकी ना अशाने.
अहो काय झालं असेल, ते थोडा गणितात कच्चा आहे, त्याला घरी शेती करावं लागते, आई वडिलांना मदत करावं लागते, थोडा गणित विषयात कमी असेल. बाकीच्या विषयात विचारा ना प्रश्न.
नाही, आता मला त्याला विचारायचंच नाही.
खाली बस.
तू, तुझं नाव काय?
माझं वय?
हा.
बंटी.
माझं नाव बंटेश कुमार आहे.
इकडं.
समोर ये.
कविता म्हणून काय?
समोर येऊन कविता म्हणून दाख मॅडमला.
कविता मला लय भारी कविता येते, एकदम भारी येते.
हात बांध.
हात बांधू?
हा.
सर मोकळे.
हात बांधून कविता मान शिस्तीत.
शिस्तीत.
हा.
महबूबा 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 ऊ, महबूबा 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 ऊ.
उ उ.
वा, कोणत्या कोणत्या पेजवर आहे ही कविता?
हे आता पोरांना कविता शिकली ना, हे कविता नाही पाठ करीत, दुसरेच वाटाने येता जाता कुठं लाऊडस्पीकरवर गाणे लागले का ते गाणे पाठ करतात आणि इथं आले म्हणतात.
अहो काय वाटलं पाहिजे तुम्हाला, तुम्ही पण त्यांचीच बाजू घेताय वरून.
मास्तर, ते जे आता इवळलं ना, ते मोगलीमध्ये इवळत.
नाही नाही, त्याला कुत्रा चावलं होतं म्हणून.
हा का?
याचं काय ऑपरेशन झालंय का?
नाही ते
नाही बाई, ते लिंबा घालून घेतलाय ना मी.
उठ उठ.
लिंबा घालून घेतला, तुम्हाला आवडला का?
ये.
समोर या आणि मॅडम जे प्रश्न विचारते आणि त्याचं व्यवस्थित उत्तर दे. हात बांध.
हा.
चष्मा नको लावू.
हा.
खिशात ठेव. हात बांध.
याला येतं का काही का तसंच आहे?
विचारा ना प्रश्न तर विचारा त्याला एखादा.
मला नाही वाटत तुमच्या वर्गातले पोरं शाळेतलं काही शिकतात.
भूगोल, एखादा भूगोल विषयाचा प्रश्न विचारा त्याला.
त्याला आहे ना सामान्य ज्ञान विचारते, साधा प्रश्न.
हा, सामान्य ज्ञान विचारा त्याला.
असा कोणता कीटक आहे जो आयुष्यभर झोपतच नाही?
झोपतच नाही? हा, मग त्याचं काय काम आहे झोपून?
आहा.
काय उपयोग नाही त्याला, झोपतच नाही. माणसाने झोपलं पाहिजे 2 तास तरी.
मॅडमनी काय प्रश्न विचारलाय त्याचं फक्त उत्तर दे, त्याचं विश्लेषण करू नको.
कीटक का झोपतच नाही?
हा.
आणि अवघड आहे मग त्या कीटकाचं, झोपायला पाहिजे ना.
तुला काय करायचं, प्रश्नाचं उत्तर दे.
काय खरं नाही तुमचं आहे ना परीक्षेचं, काही खरं नाही. परीक्षा तोंडावर आली.
पाणी पाणी पाणी.
पाणी कीटक आहे का?
बस जा बस.
इमान.
अहो घोटाळे गुरुजी, काय चाललंय हे? काय विद्यार्थी तुमचे असे?
मी पोट तिडकीने शिकित आहे त्यांना. हे बघा विषय प्रत्येक विषयाचं हे का गणित केलंय सगळं.
काय शिकवता? फळा बांधून ठेवला इथं.
हे पोर आहेत फळा बांधून ठेवतात. कोणी बांधली रे सुतुळी?
ये बंदिशनी.
जर उद्यापासून फळ्याला सुतुळी बांधली ना तर तुला कमराला सुतुळी बांधीन आता.
सर, तिन्ही तिन्ही.
होय, मी कधी तो टाकू का मुसरी?
मॅडम, हे विद्यार्थ्यांचं जाऊ द्या. ही मुलगी आहे ना इतकी हुशार आणि चक्षू आहे, जी तिला जे सांगन ना त्याचं पटकन उत्तर देते. तिला एखादा प्रश्न विचारा तुम्ही.
हो?
हो.
नशीब एक तर विद्यार्थी हुशार आहे.
हाय नाही काय, पहिल्या बेंचवर बसते ती.
उठ तू. काय नाव तुझं?
माझा कमळी.
कमळी आहे ती.
हा, उठ.
नाही, इकडे ये, असं समोर ये.
तुला येते कविता येते?
कविता माझ्या तुला आवडता विषय.
हा, शांत हात बसून.
हा, सांग बरं.
करू सुरुवात गुरुजी?
हा.
तुमचा आशीर्वाद घेते.
बस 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 बस.
हा. गुढी करून येऊ का?
काय?
काय नाही, म्हणते म्हणते कविता म्हणते. तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है,
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार.
बस.
घोटाळे गुरुजी, हे शिकवता तुम्ही शाळेत?
हा?
सर सर, यांचं आहे ना पहिल्यापासून लपडं चालू आहे सर.
कसलं छोट्या बोल.
आणि हे ना लग्न करणार आहे सर, यांचं ठरलेलं आहे.
तुला कस काय माहित?
हा, माझा जोडीदार आहे सर तो.
तुला
आणि यांचं आहे ना ज्या वेळेला वय होईल ना सर, वयात बसतील का त्यावेळेला हे ना रजिस्टर मध्ये लग्न करणार आहे दोघं पण.
हा. हा.
रजिस्टर हे गाव जेवण घालणार आहे आम्ही, मामा काय भिकारी काय?
हा, मग तसं
चला
माझ्या जोडीदार म्हणलाय मला.
हो.
बसा खाली या.
मास्तर, कविता आवडली बाई तुम्हाला?
हा, आवडली बस.
आवडली?
आवडली आवडली.
आणि सर, मी त्याच्यात गाणं म्हणणार आहे मग यांच्या लग्नाच्या दिवशी.
हा, काय?
डा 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 डा. बाहरो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
बस वर खाली बसा.
बसा खाली.
बाईला लयच गाणं आवडले वाटतं तुझं.
खाली बस.
मला तसंच वाटतं.
लग्नाला या बरं का तेव्हा.
हा, बघू यायचं का नाही ते.
अहो घोटाळे गुरुजी, ही शाळा आहे का वधूवर सूचक केंद्र आहे? तुम्ही काय इथं लग्न लावायला आले का?
अहो, यांना शिकिले की यांच्या लक्षातच राहत नाही आता.
काय मला प्रश्न पडलाय, तुम्हाला पण काही येतं का नाही? काय शिकवता तुम्ही? गाणे, लफड, लग्न? तुम्ही ना ऑफिसला या, मी तुम्हाला सांगते.
अहो बाई, हो.
मास्तर, मी याच्या
खाली बस, उठू नको.
सर.
जाऊ नको. आता तुमच्या एकेकाकडे बघतो मी. तुम्हाला मी 5 वाजेपर्यंत आता सोडणार नाही. जागे बसायचं. चड्डीत मूत पण सोडणार नाही.
मास्तर, तो नवरदेव निघून जाईल.
कोण?
ताईला पाहिलं येईल तो.
त्याचं काय घेणं आलंय तुला? तू शाळेत आली का नवरदेव बघायला आली?
ना.
मास्तर.
दोन नाही आणि एक नाही.
न.
जागे बसायचं 5 वाजेपर्यंत. जेव्हा बेल होईल ना बाहेर, तेव्हा जायचं घरी, कळलं का?
चटीत केली होतं मास्तर त्याने.
शी.
एवढं.
उठा.
मास्तर.
घ्या दप्तर आणि चला निघा.
तुम्ही तर आता बरं पाच पण जाऊ नका.
हे काय म्हणलं नाही वास येतोय चड्डीचा. पळा.
चटीत केली दोन नंबर त्याने.
पळा लवकर.
मास्तर, संध्याकाळी या, बुंदीचा लाडू आहे, या मस्त.
आता तू आहे करता बघतो रे, बुंदीचा लाडू खाऊ घालते मला. अरे अशाने माझी नोकरी जाईन ना. आता उद्या बघतो तुमच्याकडं. हे अशा लांब लचक फोका आणतो आणि मग तुमच्याकडे एकाकडे बघतो मी, कसे तुम्ही अभ्यास नाही करीत ते.